तळ्यातमळ्यात तळ्यात तळ्यात. ओके, तळ्यात तळ्यात. ओ बाबला, काय अवघड झालं. ते थांबा 2 मिनिट, इथं बसा वहिनी. अ, बक्षीस घे. वहिनी, नाव काय तुमचं?
शीतल पवार.
राग मानू नका, मला दिसलं होतं वहिनी.
अहो, स्टेजवर येऊन भोपळा होण्याला पण महत्व.
ए संपला विषय. वहिनी भांडायला लागले, मांडे घालून बसतो बघा आता. वहिनी पुढे जाऊ, तुम्ही इकडे या बरं, तुमच्या लय काळजी आहे मला. इथं मध्ये उतरी या. ह्या लावून करतो लगेच. थांबा मागे तुम्ही परचा तिकडे की कार्यक्रम लय डेंजर आहे आमचा. ओके वहिनी, रेडी? तळ्यातमळ्यात तळ्यात. तुम्हाला काय जेसी लागायचं काय? पटपट उड्या मारा की तिथल्या तिथे. ह्या बघा, आल्या का बघत्याला परत पाय पुढं. असं नाही करायचं, एकदम दोन्ही पाय एकदम असे. ओके, तळ्यात असं. किती आऊट झाल्या? 1, 2 आणि 3 ना? किती आऊट झाल्या? एक चान्स. आता काय करावं याला, काय बोलावं, हे बघा घाम यायला लागला तरी मात्र एक चान्स. बरं ठीक आहे, चला पुढे या. आता पहिला डाव भूताचा तुम्हाला मार. हा, त्यामध्ये टॅम्पलेस केलं होतं, मी खोटं बोलायला लागलो. रेडी? तळ्यात. हा, इथून जर आला तर इथून जावा. हे बघा, आउट आउट देणार आहे. लक्षात आलं सगळ्यांना? आता लक्षात आलं? आता आउट देणार आहे, पटकन उडी मारायची. ओके, तळ्यातमळ्यात तळ्यात तळ्यात. एक, दोन, बसून घ्या. धन्यवाद. आमच्या वहिनी कुठे गेल्या मागच्या? आल्या का? त्याच गेल्या नाही ना? आहेत ना? हा, तुमची काय जेवण मागे तिकडे अंधारात दिसेल ना म्हणून म्हणून. ओके, रेडी? तळ्यात. हा, चप्पल राहिली त्यांची मागायची आहे ना, घेऊन जावा. ओके, तळ्यातमळ्यात. एक पायला आकाशी बंगला असं नाही करायचं, लय डायरेक्ट पाट्यात माझ्या. ओके, दोन्ही पाय एकदम टाका. थांबा, मला काही कळा नाही एवढ्या लांब.
6 महिने झालेला फ्रॅक्चर आहे.
असू द्या, काय डोक्याला तापच आहे आज. हा, ओके, रेडी? मळ्यात. पलीकडचे एक आणि ह्या नाही गेल्या, तिथूनच जावा, इकडं लांब होतं. खाली जायचं हो. गेले बाबा. हा ना, भाऊचा वाढदिवस आहे, कोणाला काय बोलता बी येईना मला. रेडी? माय सॉरी असतं काय? हे बघा आता असलं करायला बाबा वही का आणि डोक्यात ताप माझ्या. काय झालं?
अहो चुकलो.
अहो चुकायसाठी तर गेम आहे. अहो चुकलं बुवा. तुमचं काय झालं?
तिच्यामुळे मी बी मार.
आता इकडून सरळ जाऊ परत काही इकडून नाही वाट. काय वहिनी, तिच्यामुळे मी पण गेले. मग तिच्या त्यांच्यासोबतच जावा हाताला धरून. वहिनी ह्यांना पण घेऊन जावा, तुमच्या मावर झालं जावा की आता. आव परत बोलतो. बरं पलीकडे सारखा तुम्ही त्या बिचारीला लावून, तुम्ही इकडे सारखा, मला खेळू द्या जरा, वजन कमी होते. पलीकडे सारखा ह्यांना आउट करायचं, तुम्ही इकडे सारखा. आता आउट देणार आहे, लक्ष ठेवा यांच्याकडे. ओके,
हे मळण हे तळ आहे ना.
या वेळेला इंग्लिश बोलून होतो काय मी? काय बाबा ताप आहे जेवाला. ओके, लक्षात आले? कुठं उभे आहे तुम्ही?
मळ्यात.
बरं, हुशार आहे. ओके, तळ्यात. आता कुठं उभे आहे?
तळ्यात.
साडेवर जरा भिजेल नाही. ओके, रेडी? चला आता आउट झाले की आउट देणार आहे. हो, लक्ष ठेवा यांच्याकडे बरं का. तळ्यात ह्यांच्यासाठी केलं तर ह्यांना आउट करायचं होतं.
मी तळ्यात ऐकलं, तळ्यात ऐकलं.
हा, मग असं झालं. कुठे बोलताय तळ्यात आहे या बाबा.
पहिला डाव भूताचा ऐकला.
आता ह्यांना चान्सेस भेटला की मला ऐकायला आलं नाही, तिकडे चाललंय म्हणून. आउट झालं का नाही? या मग पुढे मारू द्या उड्या. ओके, रेडी? तिकडच्या बघ बाबा दिसायला लागणार मला काय. हा, ओके, रेडी? वहिनी रेडी? तळ्यात. आता या जवळ जवळ इथे असं. हा, ओके. पलीकडच्या वहिनी लक्ष द्या, राहुल आउट झालं तर सांगा बसायला, नाही तर मी इकडे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात वहिनी कुठे सगळे इथंच, असं नको व्हायला. ओके, मळ्यात मग मागे वहिनी
नाही नाही.
नाही ते असं बघताना परत तुम्ही करून उडी मार, असं नको करू. ओके, तळ्यात मळ्यात मळ्यात. तुमचं काय झालं? अहो माझं लक्ष असतं सगळं. नाही नाही, इथून जावा. आणि तुम्ही कुठे गेला? काय झालं तुम्हाला तिकडं? असं झाली लोटांना वांदे विचारलं, लिंब बिंब मागवायचे काय? जेवणाच्या इथं आलेले आहेत, नको ना? त्या गेल्या. हा, असू द्या. ओके, सगळ्यांना बक्षीस आहे. परत जाताना सगळ्यांनी घेऊन जायचं. ओके, जागेवर तुम्हाला पोच करायला सांगतो, टेन्शन घेऊ नका. फक्त जाऊन वाढदिवस आहे, सगळ्यांना बक्षीस देणार आहे जाताना. ओके, तर तुमच्या दोघीला इन्कमिंग आउटगोईंग आहे का व्यवस्थित? हा, कधी ऐकायला येते का तुम्हाला? ऐकलं येते का? तिकडे जायलाच नको. ओके, तर थांबा, हे घ्या, यांचा पाय आला. खोटं बोल. वहिनी खोटं बोलू नका.
एकच पाय गेला.
आता मग काय आहे का आता प्रॉब्लेम? किती असते नसते तर नसते, नसते. आज तुम्हीच होममिनिस्टर आहात. हा, काय करा बिचारीला मिळालं तरी मिळालं. आणि आता व्यवस्थित हा, टाळे. सगळं हुशार आहेत कोण वहिनी आमच्या. ओके, मारे टाळे टाळे. आता झालं.
यांना जाऊन करायचं होतं. इकडे कोण आउट झालं का? या जवळ जवळ जरा. वहिनी, इकडे कोण झाले का हो? लय हुशार आहे, अॅनिव्हर्सरी वहिनी, काय माहिती का? इकडे या दोघे. तुम्ही थांबा, तुम्हाला आउट नाही, ह्यांना करायचं आपल्याला. व्यवस्थित खेळा. नाही नाही, हो का इकडे बघतो असं. ओके, तळ्यात. लय हुशार आहेत बाबा. मळ्यात, तळ्यात, मळ्यात.
ना सगळ्या आउट झालेत.
सगळ्या आउट झाल्या? हो, सगळ्या होऊ नका ना, तुम्हाला कळतंय का? ओके, तळ्यात. हे काय वहिनी, फिरत चाललो काय बागेत आपण? आयला, अहो पलीकडच्या वहिनी, बारक्या वहिनी, हा लक्ष द्या. आता मला शिवायचं आहे त्या जाताना. ओके, तळ्यात. आहो तुम्ही जा लवकर, इकडून जा, एकदा होत जा. हे आउट होत नाही, त्यांच्या कोण आधार लागायचं सारखं पलीकडे वहिनी. अॅनिव्हर्सरी त्यांची, त्यांना आउट नको करायचं. काय झालं? अहो ह्याच्यात सांगा की.
नको, तिकडे जावा तुम्ही.
बरं बाबा, हा ओके, रेडी. तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ओके, तळ्यात, तळ्यात. ओ बाबला, ए, थांबा इकडे या, वहिनी, इकडे या. इकडे या, की दोन मिनिट. काय अवघड झालं. इकडे या की, अहो, इथं बसा. ए, थांबा 2 मिनिट, इथं बसा वहिनी. ए, बक्षीस घे. ये बाबा. ओ काय झालं?
काय नाही.
मी वहिनी बघतो, वहिनी दिसा, वहिनी खाली दबक. वहिनी आहेत का वहिनी? पंकज भाऊंच्या मेसेज यांना विनंती आहे, समोर इकडे यायचं पुढं. पंकज गायकवाड यांना विनंती आहे, यायचंय आपण. या वहिनी लवकर. तुमचं
शीतल पवार.
राग मानू नका, मला दिसलं होतं वहिनी.
अहो, स्टेजवर येऊन भोपळा होण्याला पण महत्व असतं.
ए संपला विषय. वहिनी भांडायला लागले, मांडे घालून बसतो बघा आता. काय खरं नाही. आले का? हा, धन्यवाद, छान वाटलं आलात. पडलात म्हणून नाही, आलात म्हणून छान वाटलं. नेक्स्ट टाइम या, आपण करू काहीतरी इकडं. ओके, धन्यवाद तुमच्या दोघींचा मनापासून आभार. वहिनी ऐका, असा काय गोळ कर नका, व्यवस्थित खेळा. आवड झाला. पलीकडे. हा नाही वाट कशाला बघू बघा काय पानपुढे आहेत मध्ये तर तुम्ही वाटत बघा सभा पाडायची. बाबा कुठला वहिनी?
नगर.
नगर चौकात. आता काय बोलावं तुम्हाला मग. ओके, रेडी. तळ्यात, माळ्यात, तळ्यात, माळ्यात. आता मी बघतोय तरी बदला की असं चाललंय तरी बी. ओके, तळ्यात. हाय काय ह्या बघा, ह्यांचं काय कळा ना, तुमने बोलाया मैच्याने असं नाही हो. गावाला आमच्या वाट लावली सगळी, काय सांगायचं. ओके, रेडी. तळ्यात, माळ्यात. ह्या बघा, ओके, सगळे लक्ष द्या. हा, तळ्यात.
तळ्यात मळ्यात ह्या बघा. अहो असं काय, दोन्ही पाहिजे एकदम असं असं असं. स्टेज सिमेंटाचं आहे, काय होत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. परवा दिवशी कसं काय लोक आज काय होणार नाही, भाऊंचा कार्यक्रम आहे त्यामुळं. ते वहिनी मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. काय गडबड वहिनी, सावकाश होऊ द्यावं म्हटलं होतं. एक चान्स तिथे सगळ्या बांधतील मला परत परत या वाटलं तर दुसऱ्या गेमला आउट झालेला घेतो. सारखं पलीकडे ते एकच घ्यायची. ए पेन आणि वही सांगितली बाळा. वहिनी रेडी?
हा रेडी.
हा हा, परत म्हणू नका, मला कळलं नाही. ओके, आता पटपट उड्या मारा. ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. ओके वहिनी जेवलो का?
हो.
कधी?
3 वाजता.
मग आता कुठे जेवले म्हणा, जेवलं नाही म्हणायचं असतं, जेवले.
आता नंतर जायचं पण
आणि जायचं नाही तर जेवायचं सगळ्यांना, तुमच्याबरोबर मी बी येणार आज. हा ओके रेडी? तळ्यात. काय करा माहितीये का, दोन्ही पाय एकदम टाका.
ठीक आहे.
हा हा काय होय होय मला की काय तर असं असं करा. या व्हॉट्सअप फेसबुकला वाट लावली सगळ्यांनी. ओके रेडी? तळ्यात मळ्यात. हा बघा
गुतले की दोन्ही पाय सोबत, दोन्ही पाय सोबतच घेतले की.
सोबत घेतले का? बरं कॅमेरा आहे, आपण परत बघू. हा ओके, तळ्यात मळ्यात तळ्यात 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 मळ्यात मळ्यात. आता आउट होता. नाही आउट. आम्ही बघितलं
हात गेला, बाहेर नाही गेला.
तुमचं कुठं मध्ये मारता, ह्यांना सांगतोय व ह्यांचा पाय असं म्हणजे माझा हात गेले दिसते मला वहिनी. वहिनी
नाही गेला, गाठीवर पाय होता.
हा 5 मिनिटं फक्त. ओके रेडी वहिनी? तळ्यात मळ्यात मळ्यात. चला ओके मळ्यात. वहिनी लय हुशार आहेत बाबा. तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात. काय विषय संपला तिथं व्हायरलच आहे सगळे. ओके रेडी? ओके तळ्यात. काय
ह्याच्यातनं पण काढणार आहे.
ह्याच्यात एक आउट करू की दोघेला मिळालं तर मिळालं कोणाला
कशाला हे तिन्ही पण घ्या ना.
तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात. बरं चला घेऊया. तिघी जिंकल्या त्यांच्या जवळ तिथं नाव द्या.
सोनाली सोमनाथ तरे. महादेव नाही.
आजारी आहेत का? दवाखान्यात जाऊन या, सगळी व्यवस्था केली भाऊ. जरा मोठ्यानं म्हणू द्या.
महादेवाच्या पिंडीला बेलवाच्या
घेऊन घेऊन घेतलाय सरकारी, ह्याला सगळ्यांना पाठ झाला असेल आता.
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, नाव घेते सर्वांचं मान राखून सोमा.
कुणाचे नाव घेते? त्यांचं नाव का घ्यायचं?
रुपाली मोहित खत्रे.
घ्या.
पाकळी पाकळी जोडून.
थांबा खाली, एवढे फास्ट खेळायला गेलं आधी त्या आवाजात एवढे गडबड.
पाकळी पाकळी ओमलून फूल घेते आकार, मोहितजींच्या आयुष्यात जाऊन स्वप्न झाले साकार.
जोरदार टाळ्या, खूप छान. वहिनी कसा चेक करायला भाषण नाही द्यायला जायचं तुम्हाला.
माझं नाव सारिका गणेश दुर्गुडे.
माझं नाव Sachin Sawant. माझं नाव कशाला हे का आता डायरेक्ट नाव सांगायचं. थांबा काय आता या बघा काय करावं, झाल्यावर फोन करा. काय करावं, थांबा मला लागलं त्या आधीच उशीर झालाय.
वड्यात वडा बटाटे वडा, वड्यात वडा बटाटे वडा, गणेश रावांनी मारला खडा, म्हणून जमला आमचा जोडा.
म्हणून तुमचा जोडा खडा.
शीतल मारुती बडे. इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर.
लाईट गेली होती काय? इतिहासाला पुस्तकाला भूगोलाचं कवर कसं असेल बरं? तुम्ही लावलं बरं, असं ते आपण ठेवून म्हणते याला चॅप्टर आहेत बघा.
इतिहासाच्या पुस्तकाला भूगोलाचं कवर, मारुतीरावांचं नाव घेते मी त्यांची लवर.
अहं, एक नंबर हा वहिनी, काय खरं नाही आता.
ललिता हनुमंत लोकरे.
आयो घरला जाऊ नाही गुरु दगड.
असलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हास, हनुमंतरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, जोरदार टाळ्या.
शांता अशोक शिंदे.
थांबा की जरा माईक तरी येऊ द्या जावा.
शांता अशोक शिंदे. महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वा.
तर इकडे झालंय की.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, अशोकरावांचं नाव घेते सर्वांचं.
तुमची
शीतल विनायक पवार.
थोडं पुढे या, कार्यक्रम राहायचा बाजूला, भाऊ पेमेंट द्यायचं नाही तो पडचल माग.
राम बसले राज्यावर, सीता बसली अंकावर, विनायकरावांचं नाव घेते तेज माझ्या कुंकवावर.
जोरदार टाळ्या. आता मा.